नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला तुमच्या पोटामध्ये वारंवार गॅस होत असेल, अपचनाचा त्रास होत असेल, खाल्लेलं अन्न व्यवस्थितरित्या पचन होत नसेल तर त्यासाठी अत्यंत साधा सोपा उपाय सांगणार आहे. तर जेवणानंतर अर्ध्या तासाने आपण हा उपाय करायचा आहे. तर एक ग्लास कोमट पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये भाजलेलं जिऱ्याचं अर्धा चमचा पावडर घ्यायचा आहे. त्याचबरोबर चवीपुरतं थोडंसं सैंधव मीठ टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सैंधव मीठ खायचं नसेल तर तुम्ही काळं मीठ देखील टाकू शकता, परंतु आरोग्यासाठी सैंधव मीठ अत्यंत गुणकारी असं आहे. तर तयार झालेले हे जे मिश्रण आहे ते आपण जेवणानंतर अर्धा ते पाऊण तासाने हे पिऊन घ्यायचं आहे. हे पिताना आपण गोटगोट करत घ्यायचं आहे. तुम्ही सकाळचं जेवण केल्यानंतर घेऊ शकता, रात्रीचं जेवण झाल्यानंतर हे जर घेतलं तर नक्कीच तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. जर तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये दोन वेळेस हा जर उपाय केला तर नक्कीच तुमच्या या पोटाच्या तक्रारी पूर्णपणे गायब होणार आहेत. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.